नागपूर जिल्ह्यातील कामठी नगर परिषद निवडणुकीवरून राजकारण पुन्हा तापलं आहे. समाजसेवी नेत्या आणि भाजपच्या माजी आमदार सुलेखा कुंभारे यांनी गंभीर आरोप करत महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मतदान प्रक्रियेत हस्तक्षेप करून निकालावर परिणाम केला असा थेट आरोप केला आहे.
अशा पद्धतीने हे बोगस मतदान सुरू होतं आणि त्या ठिकाणी पोलीस आले, अधिकाऱ्यांना आम्ही बोलवलं. आम्ही जर हे षडयंत्र केलं असतं तर आम्ही पोलिसांना तिथे कशाला बोलवलं असतं. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी आले तर आपला आभार मानते. माझी जी मागणी आहे, बावनकुळे साहेबांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यावा. दुसरं असं आहे की हे जे अग्रवाल प्रकरण झालंय त्यांच्यावर FIR करून त्यांना त्वरित अटक करण्यात यावी. तिसरं असं आहे की गैरप्रकार जे झाले आहे त्याची सखोल चौकशी करून बोगस मतदान हे मतदानाच्या वेळेस मोजण्यात येऊ नये अशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी करत.
कुंभारे यांनी सांगितले की कामठी नगर परिषद निवडणुकीत मतदान प्रक्रियेचे मनमानी पद्धतीने संचालन करण्यात आले. प्रशासनावर दबाव टाकून मतमोजणीवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न झाला.
ऐसे होता है? आप जाइए नगर परिषद के चुनाव में, बेचारा छोटा सा गरीब बच्चा भी होगा, लड़ना चाहता तो भी बोलता है कि मैं जीत जाऊंगा. उसमें वो कॉन्फिडेंस रहता है, काम का कॉन्फिडेंस रहता है, आत्मविश्वास रहता है, इच्छा शक्ति रहती है, will power रहता है. वो बावनकुळे में नहीं दिख रहा ये वीडियो में. वो पहले ही हार चुके थे, हारी हुई लड़ाई जीतना चाहते थे और हारी हुई लड़ाई इस बोगस वोटों के माध्यम से पैसों का खेल चला के पूरा लोकतंत्र की हत्या उन्होंने की है. 302 कलम से भी कोई बड़ी कलम होगी वो बावनकुळे पर लगना चाहिए, ये मेरी मांग है. उन्होंने तुरंत इस्तीफा देना चाहिए, ये मेरी मांग है.
कुंभारे यांच्या आरोपामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून आता विरोधकांकडून निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात येत आहे. कामठीतील निवडणुकीचा निकाल आणि पुढील घडामोडींवर सर्वांचे लक्ष केंद्रित झाले आहे. कुंभारे यांनी यावेळी बावनकुळे यांचा एक व्हिडिओ देखील पुरावा म्हणून दाखवला.
चुनाव में मेरा छोटा कार्यकर्ता, 34 कार्यकर्ता चुनाव लड़ेंगे तो छोटे छोटे परिवार के होंगे, वो राजनीतिक कार्यकर्ता नहीं, क्योंकि एक बार चंद्रशेखर बावनकुळे का चुनाव अगर हार गए तो नुकसान नहीं होता है नेता का, सावरकर जी का चुनाव हार गए नेता का नुकसान नहीं होता है, नेता तो कहीं भी नेता होता है, लेकिन जब एक छोटा कार्यकर्ता के चुनाव में छोटा कार्यकर्ता हारता है उसकी सारी मट्टी पलटी जाती है समाज में। छोटा कार्यकर्ता उसका धन चला जाता है, उसकी प्रतिष्ठा चली जाती है, वो हारने का डर नहीं है, लेकिन मेरे छोटे कार्यकर्ता को हराने की किसी ने कोशिश की 4.75 साल मेरे घर के दरवाजे बंद रहे और मुझे इतना इंटेलिजेंस है, कानून शाखा का कोई व्हाट्सएप ग्रुप मेरे पास नहीं है, ऐसा नहीं है, सभी व्हाट्सएप ग्रुप में मैं हूँ। कौन से व्हाट्सएप ग्रुप में क्या चलता है, कौन से व्हाट्सएप ग्रुप में क्या खबर आती है, ये मेरा वॉर रूम रोज देखता है। किसने क्या कहा, किसने क्या कहा, कौन क्या व्यक्त हुआ, सब मिलता है मुझे। अगर पार्टी की इज्जत रखनी है, पार्टी की चुनाव जिताना है तो अभी आ गए।
बोगस मतदानाच्या बाबतीत आपला राज्य निवडणूक आयोगावर विश्वास नाही, त्यामुळे आपण केंद्रीय निवडणूक आयोगाकडे दाद मागितल्याचे कुंभारे म्हणाल्या.
हे बघा, मी तुम्हाला ना आता सांगून देते, दाखवते मी तुम्हाला. माझं ना मी लढाकू नेता आहे, समजलं का? मी थांबणारी नाहीये. त्यामुळे माझं जे काही निवेदन आहे हे आम्हाला राज्याच्या निवडणूक आयोगावर तेवढा विश्वास राहिलेला नाही, म्हणून मी दिल्लीच्या निवडणूक आयोगाला पत्र दिलेलं आहे या संदर्भामध्ये, बोगस मतदानाच्या संदर्भामध्ये जे काही घटना झाल्या निवडणुकीला काळीमा फासणाऱ्या, त्याचं फक्त तक्रार इथे नाही आहे. माझी तक्रार मुख्यमंत्र्यांकडे आहे, माझी तक्रार पंतप्रधानांकडे आहे, माझी तक्रार नितीन गडकरी साहेबांकडे आहे, माझी तक्रार साध्या PI पासून तर निवडणूकच्या शेवटच्या स्तरापर्यंत आहे. आणि आम्ही इथे थांबणार नाही. आम्ही इथे कलमासहित सांगितलंय, because I am a advocate, मी वकील असल्यामुळे कोणत्या कलमाअंतर्गत हा गुन्हा होऊ शकतो ते सुद्धा लिहिलेलं आहे. आणि त्यांनी ही कारवाई करतील म्हणजे मला विश्वास आहे की महाराष्ट्र राज्याचा तर निवडणूक आयोग हा बी ग्रुप झालेला आहे बीजेपीचा, त्यांच्याकडून मला फारशी अपेक्षा नाही, पण निश्चितच दिल्लीमध्ये मला न्याय मिळेल अशी माझी अपेक्षा आहे.
ताई, तुम्ही कोर्टात जाणार का या संदर्भात?
डेफिनेटली माझा गाऊन तयारच आहे, गरज पडली तर तेही करणार.
नहीं, आपने बोला कि चंद्रशेखर बावनकुळे जो आमदारकी का जब चुनाव लड़ रहे थे तब आप उन.